माझी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला हात जोडून विनंती आहे की जर त्या चिमुकलीला मालेगावमधल्या जर लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा सरळ सरळ बहिष्कार करा. कारण हा घात फक्त त्या एका मुलीवर नाही, महाराष्ट्राच्या अस्मितेवर झालेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहे, तर त्या सगळ्यांचा विचार करा. आणि मोर्चे आणि मेणबत्त्या जाळल्याने काहीही होत नाही, तर आपल्याला एकच पर्याय आहे की या माजलेल्या व्यवस्थेला आणि या माजलेल्या नेत्यांना त्यांची जागा दाखवावी लागणार आहे. तर त्यामुळे तो एकच पर्याय आहे की यांच्या बुडाला आपल्याला आग लावायची आहे. स्वराज्य स्थानिक निवडणुकीवर सरळ सरळ बहिष्कार टाकायचा आहे. यांना दाखवून द्यायचं आहे की यांच्यामुळे आपण नाही तर आपल्यामुळे हे सगळे जगत आहे. न्याय हा मिळालाच पाहिजे आणि तो मिळवून घ्यायचा असतो. मेणबत्त्या आणि मोर्चाच्या मागे लागू नका. सरळ सरळ यांना दाखवून द्या की आपली ताकद काय आहे. यांना यांची जागा दाखवण्यासाठी सरळ सरळ या निवडणुकाचा बहिष्कार करा, तर तर न्याय मिळेल. तेव्हा यांना समजेल की लोक काय करू शकतात आणि यांना यांची जागा दाखवून देऊ शकतो. हे झोपलेलं शासन आणि माजलेले नेते यांना लेकीबाईंच्या इज्जतीचं काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचं यांना काही पडलेलं नाही. यांना फक्त निवडणुका आणि मतं बस एवढंच असतं. तेव्हा तर हे लोक लेकीबाईच्या सुरक्षेवर ध्यान देणार आणि कडक कडक कायदे बनवणार, जेव्हा आपण यांना यांची लायकी आणि जागा दाखवून देऊ. जर आपल्याला आपल्या लेकीबाई सुरक्षित करायचे असेल तर या नेत्यांना झोपीतून उठवणे फार महत्त्वाचे आहे. कारण हे सगळे प्रसंग साधारण लोकांच्या घरामध्ये होतात, या नेत्यांचा नाही. म्हणून यांना काही देणं घेणं नाही. म्हणून ही मोहीम मी चालू केलेली आहे. तुम्ही फक्त यामध्ये माझी साथ द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझी भावना लोकांपर्यंत पोहोचू द्या. बाकी तुम्ही विचार करू शकता, यावर नक्की विचार करा, कारण आता हा सगळे प्रश्न आपल्या आई बहिणींच्या इज्जतीवर येऊन थांबले आहे. बाकी तुम्ही समजदार आहात. जय शिवराय, जय श्रीराम.